गुढीपाडवा हा सण maharashtraत नवीन वर्षाची सुरुवात करतो. हा एक शुभ सण आहे जो नवीन सुरुवात, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. परंपरेत रुजलेला हा सण विजय आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक असलेल्या गुढी, रेशमी कापडाने सजवलेला ध्वज, कडुलिंबाची पाने आणि हार अशा कुटुंबाद्वारे उत्साहाने साजरा केला जातो. राजकमल चौकात 60 फूट उंच गुढी उभारण्याच्या ऐतिहासिक उपक्रमाची माहिती देण्यात आली आहे. हा उपक्रम 10 वर्षापासून सुरू असलेल्या नवयुवक विद्यार्थी संघटनेने हाती घेतला आहे. राजकमल चौकात यावर्षी गुढीपाडवा या उत्सवाला एक वेगळीच रंगत मिळणार आहे. नवयुवक विद्यार्थी संघटनेने यावर्षी 60 फूट उंच गुढी उभारण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. या गुढीला बांधण्यासाठी 60 फूट लांबीचा विशेष बांबू बांबू गार्डन येथून आणण्यात आलाय, जो एका रिक्षामध्ये राजकमल चौकापर्यंत पोहोचवण्यात आलाय. संघटनेचे अध्यक्ष संजय देशमुख, माजी नगरसेवक बबन रडके आणि अनेक ज्येष्ठ पदाधिकारी आणि युवक कार्यकर्ते या उपक्रमामध्ये उत्साहाने सहभागी होत आहेत. काही वर्षापूर्वी राजकारणाच्या हस्तक्षेपामुळे नवयुवक विद्यार्थी संघटनेमध्ये उदासी निर्माण झाली होती, परंतु या उपक्रमांमुळे संघटनेत एक नवा उत्साह आणि एकजुटता आली आहे. हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी शहरवासियांमध्ये उत्सुकता आहे. गुढीपाडव्यानिमित्त उभारलेली ही 60 फूट उंच गुढी केवळ नववर्षाच्या स्वागतासाठीच नाही, तर एकतेचा आणि धैर्याचे प्रतीक म्हणून उभी राहणार आहे.
सर्व अमरावतीकर जनतेला नवयुवक विद्यार्थी संघटनेतर्फे नव वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा नवयुवक विद्यार्थी संघटना आपल्या भारतीय मराठी नववर्षाचं स्वागत एक गुढी राजकमल चौकात उभारून करत असते. यापुढेही हा कार्यक्रम सतत चालू राहील आणि नवयुवक विद्यार्थी संघटना जे गेले 2-4 वर्ष शांततेत होती ती पुन्हा आता नवीन टीममुळे ॲक्टिव्ह झाली आहे. आता नवीन टीम हे सगळे कार्यक्रम आपल्या हातात घेऊन संघटनेचं नाव असंच कायम ठेवेल अशा मी संघटनेच्या सगळ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची अपेक्षा ठेवतो आणि परत एक वेळा सर्व अमरावतीकर जनतेला नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या 10 वर्षापासून आपण हे राजकमल चौकात गुढी उभारत आहोत आणि कधी कधी आमची गुढी राजकारणाच्या कचकाट्यात सुद्धा अटकली आहे, परंतु यानंतर असा कोणताही हे आम्ही आमच्या कार्यक्रमाला लागू देणार नाही गालबोट आणि सर्वच पक्षाचे, सर्वच धर्माच्या, सर्वच जातीच्या लोकांसाठी राजकमल चौकात नवी संघटना नेहमी आणि त्यांना सहकार्य करण्याचं नेहमी त्यांचं ध्येय असते.
दरवर्षी आम्हाला बांबू गार्डनमधून हा बासा, उंचत उंच बासा आम्हाला बांबू गार्डनचे अधिकारी देत असतात आणि त्यांच्या या सहकार्यामुळेच आम्ही हा एवढा उंच गुढी उभारू शकतो. यावर्षीची सुद्धा बासा हा 60 फुटाचा असून 60 फुटाची ही गुढी राजकमल चौकात उभारल्या जाईल.
नववर्षाच्या या खास गुढीपाडवा कार्यक्रमाची तयारी जोरात सुरू असून शहरातील नागरिक यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. या ऐतिहासिक गुढी उभारणीचा आनंद घेत संपूर्ण शहर गुढीपाडव्याच्या आनंदात डुबकी मारेल आहे.